महान योद्धा आणि अतुलनीय रणनीती कौशल्य असलेले धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त नाशिक लोकसभा मतदार संघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार जुने नाशिक परिसरात छत्रपती संभाजी महाराज यांच्या पूर्णकृती पुतळ्याला पुष्प अर्पण करून छत्रपती संभाजी महाराज यांच्या मूर्तीला दुग्धाभिषेक करून अभिवादन केले

यावेळी राजे जन्मोत्सव सोहळा समितीच्या वतीने राजाभाऊ यांचा सत्कार करण्यात आला कस जगावं आणि कसं मरावं हे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी संपूर्ण जगाला शिकवले अशी प्रतिक्रिया छत्रपती शिवाजी महाराजांचे वारस आणि देदेवी स्वराजाचे दुसरे छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची आज जयंती आणि आपण सर्वजण उत्साहात त्या जयंती सोहळ्यासाठी उपस्थित आहोत मी आमच्या सर्वांच्या वतीने आदरणीय धर्मवीर संभाजीराजे यांच्या प्रतिमानाचा मुजरा अर्पण करतो कसं जगावं आणि कसं मरावं हे ए... <laughs> माजी माजी आमदार वसंत गीते महापौर विनायक पांडे बाळासाहेब वाघ अजय बागुल सचिन बांडे मामा राजवाडे संजय गालफाडे प्रथमेश गीते ऋतुराज पांडे नंदन भास्करे आदी सह सा महाविकास आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते